नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मऊ मोकळे कांदे पोहे कसे बनवायचे हे बघतोय. बऱ्याचदा काय होतं, पोहे करण्याला खूप सोपे, पण बऱ्याचदा पोह्याचा लगदा होतो किंवा ते वातड बनतात. तर ते होऊ नये म्हणून आपण काही तर टिप्स सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तरी तुम्ही अर्धा किलो पोहे घेतलेले आणि ते चाळून घेतले आणि स्वच्छ पाण्याने धुवून या चाळणीमध्येच ठेवून निथळून घेतलेलं आहे आणि नंतर ते मोकळ्या परातीमध्ये ठेवलं आहे. तर इथं अर्धा किलो पोहेसाठी आपल्याला अर्धा किलो कांदा घ्यायचा, एक अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे, अर्धी वाटी मिरचीचे तुकडे, कढीपत्त्याचे पाने, जिरे घ्यायचे एक चमचा, एक चमचा मोहरी, 2 चमचे साखर आणि चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि 1 चमचा यामधले हळद आपल्याला लागणार आहे. तर इथं कट केलेली कोथिंबीर घेतली आणि एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. हो, सगळ्यात आधी पोहे करताना शेंगदाणे तळूनच घ्यायचे. म्हणजे काय होतं, शेंगदाणे आपण नंतर कांद्याच्या नंतर टाकतो, मग ते दाताखाली चिमले जाते, त्यामुळे कडक कडक शेंगदाणे यामध्ये खूप छान लागते. तर आता आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे. अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि मीठ घालायचं आणि याला चांगले लालसर होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. आता इथं शेंगदाणे चांगले भाजून घ्याले. आता यामध्ये 6 चमचे तेल इथं लागलेलं आहे. तिथं 6 चमचे तेल घातले. तेल चांगलं गरम करायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं आणि 1 चमचा मोहरी घालायची. आता मोहरी आणि जिरं चांगलं तडतडू द्यायचं, म्हणजे त्याला खमंग अशी फोडणी बसते. नाहीतर मग काय होतं, मोहरीचा कडवटपणा त्या पोह्यामध्ये उतरतो आणि पोह्यामध्ये ते मोहरी अशी टचर टचर लागते आणि कडवट वाससुद्धा येतो. तर आता यामध्ये आपल्याला मिरची घालायची. अगदी आपण चिवड्याला मिरची कशी कडक कडक करून घेतो तशीच आपल्याला ही मिरची चांगली तळून घ्यायची आहे, म्हणजे पोह्यामध्ये असा तिखट वास येणार नाही. आता इथं मिरची चांगली तळून होते, हे बघा, अशी आपल्याला चांगली कडक कडक करून घ्यायची. आता कढीपत्त्याची पानं घालायची. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद घालायची आहे. आता मी इथं अंदाजानेच हळद घेतलेलं आहे आणि याला मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला इथं कांदा परतून घ्यायचा आहे. पोहे मोकळे होण्यासाठी फक्त एकच टिप्स आहे, आपण जेव्हा पोहे करतो तर अर्धे पोहे आणि अर्धे कांदे त्यामध्ये असायलाच हवे. थोडेसे कांदे जास्त असेल तरी पण चालतं, पण कांदा अजिबात कमी पडता कामा नये, नाहीतर मग पोहे असे वातड बनतात.
आणि पोह्याचा लगदा होऊ नये यासाठी सुद्धा आपण जेव्हा पोहे भिजू घालतो ते चाळणीमध्येच धुवून घ्यायचे आणि निथळून घेऊन नंतर आपल्याला ते परातीमध्ये मोकळे करून घ्यायचे आहे. हे बघा, आता इथं कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा. खूप खूप परतून घ्यायची गरज नाही, फक्त अर्धा कच्चा राहिलेला पाहिजे. म्हणजे कांद्यामध्ये थोडंसं कच्चं राहिलं की मग ते मॉइश्चर रिलीज होतं आणि आपले पोहे असे मऊ नरम पोहे तयार होतात. आता यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे या कांद्याला चांगलं व्यवस्थित पाणी सुटन आणि आधीच मीठ घातलं म्हणजे सगळे पोह्यामध्ये चांगलं पसरण. आता 2 चमचे साखरही घालायची आणि साखर आणि मीठ यांच्यामुळे आपलं आता कांद्याला पाणी सुटायला सुरुवात होईल. मग ह्या पाण्यामध्येच हे आपल्याला चांगले पोहे परतून घ्यायचे, म्हणजे ते अगदी सकाळी पोहे केले संध्याकाळपर्यंत सुद्धा नरम मऊ मोकळेच कांदे पोहे राहतात. आता इथं टोमॅटो घालायचा आणि याला चांगलं परतून घ्यायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. काही कोथिंबीर नंतर वरतून टाकायला राहू द्यायची. आता याला चांगलं परतून झालं आहे बघा, असं पाणी सुटलं आहे. आता आपल्याला यामधून पोहे घालायचे. आता पोहे घालतानाच आपल्याला तसे हलवून हलवून घालायचे मोकळे करून, म्हणजे त्याचा फार असा लगदा होणार नाही. आता पोहे यामध्ये घातले, आता याला चांगलं परतून घ्यायचं. तर पोह्यामध्ये उलथनं घालताना अगदी खालून उलथनं घालायचं आणि वरती काढायचं, म्हणजे असं मध्ये मध्ये उलथनं फिरायचं नाही, नाहीतर मग पोह्याचा लगदा होतो. असं खालून उलथनं काढायचं आणि वरती करायचं आणि मोकळे करायचे पोहे. नेमकं अशा प्रकारे आपल्याला हे पोहे परतून घ्यायचे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि पोहे कसे झाले कमेंट करून हे मला नक्की सांगा. ते बघा, अगदी पोहेचा आपला कुठेच लगदा होणार नाही आणि पोहे चिकटही होणार नाही आणि वातडही होणार नाही. एकदम परफेक्ट रेसिपी आहे. आता यावरती एक परात झाकण ठेवायची आणि याला 2 मिनिट चांगली वाफ निघू द्यायची. हे बघा, आपले चांगले पोहे वाफ होऊन निघाले. अगदी कुठंच पोहे खाली चिकटलेले नाही आणि त्याचा लगदाही झालेला नाही आणि ते वातडही आलेले नाही. भरपूर कांदा घातला की पोहे अगदी मऊच तयार होतात. आणि यावर आता खूप सारे पोहे, मग मी एकदाच इथे लिंबाचा रस घालते. आता लिंबाचा रस अगदी शेवटीच घालायचा, आधीच जर घातला तर मग ते पोहेला असं कडू वास येतो. आता सगळ्यात शेवटी ते लिंबाचा रस घातला. लिंबाचा रस घातल्याने खूप छान पोह्यामध्ये टेस्ट उतरते. नंतर आपल्याला सगळ्याला लिंबू द्यायची गरज पडत नाही. आणि आता तळून घेतलेले यावरतून शेंगदाणे घालायचे. आता या पोह्यामध्ये कसं लागणार आपल्याला, कांदा आपण थोडासा कच्चाच ठेवला आहे त्यामुळे याचं मॉइश्चर रिलीज होतं आणि कडक कडक शेंगदाणे. आता बघा, आपले मऊ लुसलुशीत आपले हे कांदे पोहे तयार झालेलं आहे.
तर ह्या आहेत आपल्या मऊ मोकळे कांदे पोहे होण्याच्या टिप्स. जर पोहे आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त खास रेसिपीमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.